अहमदनगरमधील महिलांच्या पहिल्या ढोलपथकाचं विशाल गणपती मंदिर प्रांगणात मंगळवारी बहारदार सादरीकरण झालं. श्रद्धाज फोक फिटनेसच्या उपक्रमाचं उपस्थितांनी कौतुक करून महिलांना शुभेच्छा दिल्या आहेत.
सर्वसाधारणपणे पुरुषी वर्चस्व असलेल्या ढोल वादनाच्या कलेत महिलाही पारंगत होत असून अहमदनगरमध्ये ग्रामदैवत माळीवाडा येथील विशाल गणपती मंदिराच्या प्रांगणात नगरमधील पहिल्या महिलांच्या ढोल पथकाने बहारदार सादरीकरण केलं. श्रद्धा देडगावकर यांच्या श्रद्धा फोक फिटनेसच्या पुढाकारातून प्रथमच फक्त महिलांचा सहभाग असलेल्या ढोल पथकाची स्थापना करण्यात आली. गणेशोत्सवाचं औचित्य साधत विशाल गणपती चरणी सेवा अर्पण करून या ढोल पथकाचं उद्घाटन झालं. या सादरीकरणावेळी माळीवाडा विशाल गणपती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष ॲडव्होकेट अभय आगरकर, पंडितराव खरपुडे, दैनिक सकाळचे निवासी संपादक ॲडव्होकेट डॉक्टर बाळ बोठे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, निर्मला मालपाणी, वैशाली मालपाणी, MG road व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष श्याम देडगावकर, श्रद्धाज फोक फिटनेसच्या श्रद्धा देडगावकर, राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा रेश्मा आठरे, ईश्वर बोरा, योगेश मालपाणी, विशाल देडगावकर, राजेंद्र गांधी, अमोल देडगावकर, राजू एकाडे, विकी मुत्था, सचिन चंगेडिया, राहुल गांधी, अमित मुत्था आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी महिलांच्या या पहिल्या ढोल पथकाचं विशेष कौतुक करत यातून अनेक महिलांना प्रेरणा मिळेल असा विश्वास व्यक्त केला.
आज अहमदनगर शहरात सर्वप्रथम नगर जिल्ह्यातला पहिला महिलांचा ढोल पथक हा श्रद्धा देडगावकर यांचा श्रद्धा फोल्क फिटनेसच्या माध्यमातून आरोही ढोल पथक. या ढोल पथकाचा विशेष बाब अशी आहे की हा ढोल पथक महिलांसाठी आणि महिलांनी केलेला ढोल पथक आहे. याच्यात धीरज सर यांनी महिलांना गेल्या 3 महिन्यापासून अत्यंत अतोनात मेहनत घेऊन गेली 3 महिना या सगळ्या महिलांनी आपल्या घराच्या कामातनं वेळात वेळ काढून अभ्यास केला, ढोल शिकलेत आणि त्याचा पहिला प्रयोग विशाल गणेशजी मंदिर इथे या गणेश चतुर्थीच्या नंतर गणेश उत्सवात त्यांना हा पहिला प्रयोग करायचा योग आला. आज अथर्व शीर्ष इथं झाले आणि अथर्व शीर्षानंतर तुरंतच आरती झाल्यानंतर याचा पहिला प्रयोग म्हणजेच जिल्ह्यातला पहिला ढोल पथक, पहिला महिला ढोल पथक याचा पहिला प्रयोग इथं झाला.
श्रद्धा देडगावकर यांनी ढोल पथकाची यावेळी माहिती दिली.
मी श्रद्धा विशाल देडगावकर, श्रद्धा's फोक फिटनेस ची संचालिका. आम्ही आरोही ढोल पथक असे आम्ही 30 बायकांचा हा ग्रुप आहे आणि आम्हाला आज श्री विशाल गणपती इथे संधी मिळाल्याबद्दल धन्यवाद. आम्ही या आरोही ढोल पथक फक्त महिलांसाठी असा ढोल पथक तयार केला आणि आज आमचं ओपनिंग जे श्री विशाल गणपती इथे आज आम्हाला चान्स दिला त्याच्यासाठी धन्यवाद. सगळ्या लेडीज ज्यांच्या घरच्यांनी त्यांना सहाय्य केलं व आम्हाला.
तर या ढोल पथकाच्या सादरीकरणावेळी अनेक मान्यवर, शहरातील उद्योजक, नगरकर, गणेश भक्तांनी मोठी गर्दी केली होती. प्रतिनिधी मुकुंद भट, NTV news Marathi, Ahmednagar.